नाच गं घुमा हा बहुचर्चित मराठी विनोदी नाट्य चित्रपट नुकताच रिलीज झाला. परेश मोकाशी दिग्दर्शित या चित्रपटात मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव, सुकन्या कुलकर्णी, सुप्रिया पठारे, मधुगंधा कुलकर्णी, सारंग साठे, मायरा वायकुळ अशा चांगल्या कलाकारांची फौज आहे. मधुगंधा कुलकर्णी यांनी चित्रपटाचे लेखन केले असून यांच्यासह स्वप्नील जोशी, शर्मिष्ठा राऊत, तेजस देसाई, तृप्ती पाटील हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. घराघरातील गृहिणी आणि त्यांच्याकडे कामाला येणारी मदतनीस यांच्यातील जीवाभावाच्या नात्याची गंमत उलगडण्याचा प्रयत्न या चित्रपटातून करण्यात आला आहे. पुणे बिझनेस क्लब आणि सहयोग व्हेंचर्सच्या संस्थापिका संचालिका सपना काकडे यांच्या ग्रुपद्वारे नाच गं घुमा या चित्रपटाच्या 1500पेक्षा अधिक तिकिटांची बुकिंग झाली. साधारण 2 वर्षांपूर्वी झिम्मा 1 या चित्रपटाच्या निमित्ताने सपना काकडे यांनी मराठी चित्रपटांविषयी जनजागृती करण्याची सुरुवात पुणे शहर येथे केली. दिग्दर्शक, निर्माते आणि कलाकार यांच्याबरोबर चर्चा करून चित्रपटाचे उद्दिष्ट लोकांपर्यंत पोहोचवण्याचे आणि त्याविषयी जागृती करण्याविषयी पुढाकार सहयोग व्हेंचर्सतर्फे घेतला जातो.
नमस्ते, मी Sapna Kakade, founder and director of Pune Business Club and Sahyog Ventures. आज आपल्या ग्रुपतर्फे city pride multiplex, Satara road येथे नाच गं घुमा या मराठी चित्रपटाचा प्रीमियर शो आयोजित करण्यात आला होता आणि आम्ही महाराष्ट्रीयन स्वॅगमध्ये तो खूप छान सेलिब्रेट केला आहे, भरपूर धमाल केली आहे.
नाच गं घुमा चित्रपटातील कलाकारांनी City Pride Multiplex, Satara Road, Pune येथे भेट दिली. ग्रुपमधील महिलांतर्फे महाराष्ट्र दिनानिमित्त फेटा घालून थाटात कलाकारांचे स्वागत करण्यात आले. सेलिब्रिटी केक आर्टिस्ट नमिता छत्रे यांच्या चित्रपट विशेष केकने कलाकारांची मने जिंकली. आकांक्षा ज्वेलर्सच्या संचालिका Anita Kshirsagar, Vibrant Group of Companies व जाधव चटणीवालेच्या संचालिका अश्विनी जाधव यांचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य झाले.
हॅलो, मी अनिता क्षीरसागर. आकांक्षा ज्वेलर्स हा माझा ब्रँड आहे आणि तिथे आम्ही सोनं, चांदी आणि हिऱ्यांच्या दागिन्यांमध्ये डील करतो. नाच गं घुमाच्या सर्व टीमला आणि सपना मॅमला, पुणे बिझनेस क्लबला मनापासून धन्यवाद. खूप छान दिवस आहे आणि छान अनुभव आहे आजचा. Thank you.
नमस्कार, मी अश्विनी सुनील जाधव, व्हायब्रंट ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे जाधव चटणीवाले हा मी नवीन प्रॉडक्ट लॉन्च केलेला आहे, म्हणजेच आपल्या किचनचा होम मिनिस्टर. रस्सा भाजी असो की सुकी भाजी असो, पर्याय एकच, जाधव चटणीवाले.
मदतनीस या विषयावर हा चित्रपट असल्यामुळे त्याविषयी एक विशेष स्पर्धा सहयोग व्हेंचर्सच्या स्मार्ट लेडीज या फेसबुक ग्रुपवर आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेची संकल्पना राजदुर्गा क्रिएशनच्या संचालिका अर्चना मसुरेकर यांची असून त्यांच्यातर्फे विजेत्यांना मुकुट, गिफ्ट आणि त्यांच्या मदतनीसांना साडी देण्यात आली.
Three cheers for Hip hip!
Hip hip! आणि टाळ्या आपल्याला अशा हव्या आहेत.
नमस्कार सगळ्यांना. मी पटकन ओळख करून देतो. चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, गीतकार आणि लेखक परेश मोकाशी, चित्रपटाच्या निर्मात्या, लेखिका आणि अभिनेत्री मधुमंदिरा कुलकर्णी. आता ज्याचं नवीन नाव प्रसिद्ध होणार तो गोट्या सारंग साठे, सुकन्या कुलकर्णी आणि मी स्वप्नील जोशी. छोटीशी काय म्हणतात, आम्ही असं विचार करत होतो की या उपकाराची परतफेड कशी करायची, या प्रेमाची परतफेड कशी करायची, कर्करची परतफेड होऊ शकत नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडनं एक छोटीशी भेट आहे. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की. नाच गं घुमा बघा आणि बघायला लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात पहिले तुमच्या सगळ्यांचे आभार. अजून काय पाहिजे? अजून? नाच ग! नाच ग! भूक लागली की काय सगळ्यांना? नाच ग! तुमच्यामुळे सगळीकडे आमचे शोज, आपले शोज हाऊसफुल जात आहेत. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे आभार. संपूर्ण टीमकडनं खूप खूप आभार. सपनाताईंचे आभार की तुम्ही आमचे शोज घेतले आणि ह्या रसिक प्रेक्षकांमुळे ते हाऊसफुल होत आहेत.